नवनवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पैसे काढण्यासाठी एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन युवकांना उपनगर पोलिसांनी अवघ्या तीन दिवसात शिताफीनं ताब्यात घेतलं याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे की दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी पहाटे नाशिक पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील एटीएम मशीन फोडून त्यातून पैसे काढण्यासाठी दोन युवक गेले मात्र कोणीतरी येत असल्याची कुणकुन लागल्यामुळे ते घाबरून पळून गेले हे सर्व सी सी टी व्ही प्रतिनिधींना उपनगर पोलिसांत फिर्याद दाखल केली याचा तपास पोलिस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारे उपनगर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिस उत्पादकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी पोलीस हवालदार इम्रान शेख जयंत शिंदे यांनी परिसरातील सी सी टी व्ही फुटेज तपासून याच परिसरात विवेक कुमार आणि अनिल कुमार वयवर्ष अठरा यांना ताब्यात आहे त्यांनी प्रथम दर्शनी उडवा उत्तर दिली आहे त्यांना खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे अवघ्या तीन दिवसात गुन्ह्याची उकल केल्यामुळे गुन्हे शोध पथकाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी आणि पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकळ यांनी कौतुक केलंय नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कर।